नमस्कार, आपण पाहत आहे Ratnapur news. Ratnapur न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. 100 सव्वाशे वर्षापूर्वीपासूनची परंपरा जपणारा लातूरचा ढगे परिवार. लातूरचे ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर रत्नेश्वर मंदिरात श्रावण मासानिमित्त श्रीच्या भजनाची माळ स्वर्गीय पंजोबा तुळशीरामजी ढगे, स्वर्गीय आजोबा ज्ञानोबा ढगे, स्वर्गीय ॲडव्होकेट गोपीनाथराव ढगे यांची 100 ते 125 वर्षापासूनची परंपरा आज पण जपली जात आहे. नोकरीनिमित्त आम्ही चौघे भाऊ वेगवेगळ्या शहरात वास्तव्यास असलो तरी आजच्या श्रावण मासानिमित्त असलेल्या श्रीच्या भजनाच्या मळानिमित्त सर्व परिवार एकत्र येऊन ही परंपरा जपत असल्याचे प्रमोद ढगे यांनी बोलताना सांगितले. काय सांगाल, आपली आज सिद्धेश्वर रत्नेश्वर मंदिरामध्ये माळ आहे, त्या माळेबद्दल काय सांगाल आपण?
हिंदू धर्मामध्ये सिद्धेश्वर श्रावण महिना हा अत्यंत पवित्र समजला जातो. या महिन्यात लातूरच्या ग्रामदैवत सिद्धेश्वर मंदिरामध्ये दररोज रात्री 9 ते 12 भजनाचा कार्यक्रम असतो. श्रावण महिन्यातील 4 ते 5 सोमवार येतात, त्यापैकी चौथा सोमवारची माळ जी आहे त्याचा मान ढगे घराण्यास आहे. ही परंपरा आमचे पंजोबा तुळशीरामजी ढगे, आजोबा ज्ञानोबाजी ढगे, वडील गोपीनाथराव ढगे व आता आम्ही त्यांचे मुलं, आमचे भाऊ यांनी कायम ठेवलेली आहे. तर आज योग असा की गोकुळाष्टमी पण आलेली आहे. हीच परंपरा ह्या पुढे पण चालू राहील मला सांगू इच्छितो.
नाव
सिद्धेश्वर ओमकार. श्रावण महिन्याच्या निमित्ताने या सोमवारी ढगे परिवारातर्फे लातूरच्या फत्तेनगर येथील मंगलांबिका मंदिरामध्ये भोजनाचा कार्यक्रम ठेवला जातो. या कार्यक्रमाचे निमित्त तेवढे आहे की सर्व नातेवाईक मंडळी व मित्रपरिवार एकत्रित यावा हा उद्देश आहे. ही परंपरा चालू राहील.